हॅलो फ्रेंड्स, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत अवकाशीय क्षमता. त्यामध्ये पाहणार आहोत आकृत्या मोजणे. तर मग चला मित्रांनो, पाहूयात आकृत्या मोजणे. तर या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत हे आपल्याला मोजायचे आहे. पहा, या आकृतीमध्ये एक, दोन, तीन याप्रमाणे आपण नंबर देऊन घेऊयात. आणि मग त्याचप्रमाणे या त्रिकोणामध्ये देखील दोन कोन आहेत, एक, हा एक, दोन. तर मग आता आपण या त्रिकोणांचे एक अधिक दोन अशा प्रकारे मांडणी करायची. किती त्रिकोण आहेत काढण्यासाठी? एक अधिक दोन. छोट्या त्रिकोणातला आपण आधी काढून घेऊया. याच्यामध्ये किती त्रिकोण निघत आहेत? एक अधिक दोन बरोबर किती होतात? तीन. आता हे जे मोठे त्रिकोण आहेत यांचं काढून घेऊया. एक अधिक दोन अधिक तीन किती बेरीज झाली? तीन, चार, पाच, सहा, सहा. तर मग टोटल किती त्रिकोण झाले हे? सहा अधिक तीन, सहा अधिक तीन. परंतु हा जो त्रि त्रिकोण आहे याच्यातले आपण एक अधिक दोन हे काउंट केले, त्यात तीन आले. त्याच्यामध्ये ही हा मोठा त्रिकोण जो आहे हा आपण काउंट केला आणि या तिन्हींबरोबरही तो काउंट केला गेला आहे. म्हणून ह्या सहा अधिक तीन बरोबर नऊ मधून एक मायनस करूयात, बरोबर किती आले? आठ. हे पहा, सुरुवातीला ह्या दोन इंची केली बेरीज आपण एक अधिक दोन, एक अधिक दोन, एक अधिक दोन बरोबर तीन आले. मग हे तीन इंची केली बेरीज, एक अधिक दोन अधिक तीन सहा आले. मग या दोन इंची बेरीज केली आपण, दोन्ही पहिले त्रि तीन आलेले ते आणि सहा, नऊ झाले. नऊ झाल्यावर आपण हा जो त्रिकोण डबल काउंट केला आहे तो डबल नाही तर एकदाच धरायचा असतो आपल्याला, त्यामुळे एक मायनस करून घेतला इथून, बरोबर आठ आले.
तर मग दुसरी फिगर पहा. या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत? तर त्याचप्रमाणे एक दोन नंबरिंग करून घेतली आपण. एक अधिक दोन बरोबर तीन. तीन त्रिकोण या त्रिकोणामध्ये आहेत.